C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे बिसलरी पाणी बॉटलचे अधिकृत dealer Vighnaharta enterprises Chikhli. The Chikhli urban cooperative bank limited, मुख्य शाखा Chikhli. एक अतूट नाते विश्वासाचे, Adarsh urban cooperative credit society Chikhli.
Chikhli शहरात पाच कोटी पन्नास लक्ष रुपयांच्या विविध विकास कामांचा भव्य भूमिपूजन सोहळा संपन्न. आमदार श्वेता महाले यांच्या संकल्पनेतून Chikhli शहरात विकास कामांचा झंझावात सुरूच असून विविध विकास कामांचे भूमिपूजन आमदार श्वेता महाले पाटील यांच्या अध्यक्षतेत तर Chikhli अर्बन बँकेचे अध्यक्ष सतीश गुप्त यांच्या हस्ते संपन्न झाले. यामध्ये शहरातील जुनगाव येथे दोन कोटी साठ लक्ष रुपयांचे पुलाचे बांधकाम, शहरातील आमराई परिसर येथे Chikhli जाफराबाद राज्यमार्ग पुलाचे दोन कोटी रुपयांचे बांधकाम करणे, शहरातील लुंबिनी नगरमध्ये जाफराबाद राज्यमार्ग दोनशे अठ्ठावीस रस्त्यावर अठ्ठ्याण्णव लक्ष रुपयांचे पुलाचे बांधकाम करणे अशा विविध विकास कामांचा समावेश असून जुन्या गावातील या महत्त्वाच्या पुलाने शेतकऱ्यांसह अनेकांना फायदा होणार असल्याने त्या भागातील शेतकऱ्यांनी आमदार श्वेता महाले यांचे आभारही मानले. या भूमिपूजन सोहळ्यासाठी त्या भागातील शेतकरी, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. C C N news team, Buldhana.
दोन कोटी साठ लक्ष रुपयाचा मोठा पूल आपल्या Chikhli विधानसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय आणि कर्तव्यदक्ष आमदार shwetatai mahale Patil यांच्या शुभ हस्ते भूमिपूजन करून झालेलं आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमचे नेते अर्बन बँकेचे अध्यक्ष आदरणीय सतीश शेठ गुप्त हे आहेत. मी सर्वप्रथम कार्यक्रमाचे अध्यक्ष सतीश शेठ गुप्त यांचं पुष्पहार देऊन बंटी चोपडा हे स्वागत करतील. स्मशानभूमीच्या पाठीमागे तांबूळवाडीवर जाण्याचा रस्ता, बोथ्यामध्ये जाण्याचा रस्ता आणि आपल्या भागातील ताईंच्यासाठी माहिती देतो. चौरे मंडळी असतील, देशमुख मंडळी असतील, गुप्ताजी असतील, बोंद्रे मंडळी असतील, चोपडा कंपनी असेल, तांबूळवाडी शिवार असेल, या सर्व शेत सर्व शेतकऱ्यांना पावसाळ्यामध्ये स्वातंत्र्यपूर्व काळापासून तर आतापर्यंत जो त्रास होत होता तो त्रास एका झटक्यात ताईने दोन कोटी साठ लक्ष रुपये मंजूर केल्यामुळं येणाऱ्या चार पाच महिन्यामध्ये हा आपला सगळ्यांचा त्रास दूर होणार आहे. आज जुन्या गावातील जांबुवंती नदीवर आपल्या Chikhli विधानसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय आणि कर्तव्यदक्ष आमदार shwetatai mahale Patil यांच्या प्रयत्नातून दोन कोटी साठ लक्ष रुपयाचा नदीवरील पूल मंजूर झालेला आहे आणि त्याचं भूमिपूजन आता इतक्या पाच मिनिटांमध्ये होत आहे. त्याचा फायदा तांबडवाडी शिवार, सौरे परिवार, महाजन परिवार, चोपडा परिवार, देशमुख परिवार आणि इतर सर्व शेतकऱ्यांसाठी त्याचा खूप फायदा होणार आहे. याचं कारण असं आहे की नदीला पाणी असताना पलीकडे शेतात जाताना सगळ्या शेतकऱ्यांना वर्षानुवर्ष त्याचा त्रास व्हायचा. तो त्रास येणाऱ्या चार महिन्याच्या आत हा पूल तयार झाल्यानंतर तो त्रास निश्चितपणे शेतकऱ्यांना जाणवणार नाही आणि त्याच्यामुळे जुन्या गावातील ज्यांची ज्यांची शेती आहे ते शेतकरी अतिशय आनंदात आहे. त्याबद्दल माननीय आमदारांचे सगळे शेतकरी आभार व्यक्त करीत आहे.
आपल्या लाडके आमदार shwetatai mahale Patil यांनी दोन कोटी सात लाख रुपयाचा पूल मंजूर केला, त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचे आभार व्यक्त करतो सर्व शेतकरी बांधवांच्या वतीनं. दुसरा विषय महत्त्वाचा, आमच्या पिढ्यानपिढ्या या रस्त्याचा आम्हाला खूप अडचण होती. वेळप्रसंगी आमचा शेतमाल आणायला दोन दोन दिवस शेतात ठेवावं लागत होतं. या अडचणी लक्षात घेऊन आम्ही ताईंचा त्याचा पाठपुरावा केला आणि त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन हा शेतरस्ता केला. मी सर्व शेतकरी बंधू भगिनींच्या वतीनं त्यांचे आभार व्यक्त करतो.
आमदार श्वेताताई त्यांनी आमच्या पुलाचं मंजूर केलेले दोन कोटी काही वर पैसे काही मंजूर केलेले. आम्हाला लय त्रास होत होता जाण्या जाण्या येण्याचा. धन्यवाद.
Chikhli शहरामधील अतिशय ज्वलंत आणि प्रलंबित असणारे आज महत्त्वाच्या तीन पुलांचे भूमिपूजन पार पडत आहे. आज ज्या ठिकाणी आपण सध्या उभे आहोत हा जांबुवंती नदीवरचा जो पूल आहे, स्वातंत्र्य काळापासनं या परिसरातील जे शेतकरी बांधव आहेत हे त्या ठिकाणी त्रस्त होते. खास करून जे आमच्या माता भगिनी आहेत, आज आपण बघतोय या माता भगिनींच्या चेहऱ्यावरती प्रचंड असा आनंद आपल्याला दिसतोय.
पेरण्या झाल्यानंतर, पिकं आल्यानंतर, ख सगळे खळं वगैरे झाल्यानंतर त्या ठिकाणी खास करून पावसाळ्याच्या दिवसामध्ये सोयाबीन सोंगून झाल्यानंतर महिना महिनाभर सोयाबीन हे या शेतकरी मंडळीचं शेतात पडून राहायचं, कारण शेतामध्ये चिखल राहायचा. आणि या परिस्थितीला जवळपास तीस ते चाळीस वर्ष त्यांनी तोंड दिलं, त्याचा सामना केला. आपण बघत आहात गेल्या दीड वर्षापासनं शिंदे फडणवीस पवार सरकार आल्यानंतर या चिखलीकरांना कोट्यावधी रुपयाचा विकास निधी मिळत आहे. अतिशय Chikhli शहरासाठी महत्त्वाचा विषय होता तो म्हणजे Chikhli ते जुनी शेलूद पांधी, ज्या पांधीने आपल्या सर्वांचं ग्रामदैवत रेणुका मातेचं जी वगदी आहे ती वगदी येते, हा रस्ता व्हावा ही मागणी चिखलीकर बऱ्याच वर्षापासून करत होते, त्याला आम्हाला यश आलं. जाऊ शकत नाही, विद्यार्थी त्या पाण्यामध्ये अडकलेले राहतात आणि संपूर्ण कुटुंबच कुठेतरी त्रस्त त्या ठिकाणी राहतं. तर असा महत्त्वाचा आमराई इथला पूल, त्याचं सुद्धा आपण आज भूमिपूजन करत आहोत. आणि सोबतच लुंबिनी नगर इथला जो पूल आहे त्याचं सुद्धा आपण भूमिपूजन करत आहोत. जवळपास पाच कोटी पन्नास लक्ष रुपयाच्या या भूमिपूजनाचं, पुलाच्या भूमिपूजनाचं काम या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि सोबतच आपण बघतोय की Chikhli शहरामध्ये ह्या ज्या स्मशानभूमी आहेत, या स्मशानभूमीसुद्धा आपण बघतोय त्याचीसुद्धा दुरवस्था आहे. बऱ्याच स्मशानभूमीमध्ये महिलांना स्वतंत्र बसण्याची जागा नाही आहे, पिण्याची त्या ठिकाणी व्यवस्था नाही आहे, स्वच्छतागृह नाही आहेत. तर ह्या ज्या काही भौतिक सुविधा ह्या स्मशानभूमीमध्ये लागतात त्या संदर्भात सुद्धा आम्ही आज बैठक घेणार आहोत. आणि ह्या ज्या विविध धर्माच्या समाजाच्या ज्या स्मशानभूमी आहेत या स्मशानभूमी विकसित करण्याचं सुद्धा कार्य हे महायुतीचं सरकार येणाऱ्या काळामध्ये करणार आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.